मंत्राचे अर्थ, फायदे आणि माझ्या स्वतःचा अनुभव. तुम्हाला माहीत आहे का, आपण ज्या मंत्राचा जप करत असतो त्या मंत्राचे फायदे काय आहेत, त्यांच्यापासून आपल्याला काय फायदे होत असतात? आपण जपमाळ करतो म्हणून करतो, पण त्या मंत्राचा आपल्यावर काय फायदा होतो, चमत्कार होत असतो ते आपल्याला माहीत नाही. ती माहिती करून घेण्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आपले गुरु जे आपल्याला मंत्र देतात ते मंत्र आपल्यासाठी किती फायदेशीर ठरत असतात हे आपल्याला माहीत नसतं, म्हणून आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत प्रत्येक मंत्राचा आपल्यावर होणारा फायदा, त्याच्यापासून आपल्याला मिळणारा लाभ. आपण सनातन वैदिक परंपरेमध्ये मंत्राचा अतिशय पवित्र आणि शक्तिशाली स्थान आहे. मंत्र म्हणजे केवळ शब्दाचा उच्चार नसून तो एक विशिष्ट ध्वनी, एक कंप, एक ऊर्जा आहे. योग्य पद्धतीने, श्रद्धेने आणि सत्याने केलेला मंत्रजपाचे परिणाम हे केवळ ग्रंथातच सांगितलेले नाहीत, तर मी स्वतः ते अनुभवलेले आहेत. ऐक्य मंत्र. या मंत्राच्या जपामुळे मनामध्ये आपुलकी, प्रेम आणि एकोप्याची भावना निर्माण होते. हा मंत्र म्हणताना मन आपोआप शांत होतं आणि घरात, समाजात एकत्र राहण्याची भावना वाढते. नियमित जप केल्यावर नातेसंबंधांमध्ये सकारात्मक बदल जाणवतो, हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. नवावर्ण मंत्र. 9 अक्षरांचा हा मंत्र शरीरातील सर्व चक्रांना जागृत करतो. विशेष मानसिक आणि भाविक संतुलन राखण्यास मदत होते. या मंत्राचा जप करताना शरीरात एक वेगळीच ऊर्जा जाणवते. मन अधिक स्थिर आणि आत्मविश्वासासंपूर्ण होतं, असं माझा अनुभव आहे. रामरक्षा स्तोत्र. रामरक्षा स्तोत्रातील र या अक्षराचा उच्चारामुळे शरीरावर आणि मनावर शांत परिणाम होतो. पंचसंस्थेशी संबंधित तक्रारी कमी होण्यात मदत मिळते. नियमित पठण केल्यावर शारीरिक आणि मानसिक हलकेपणा जाणवतो, हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. गायत्री मंत्र. गायत्री मंत्र हा बुद्धी, प्रज्ञा आणि समृद्धीची जागृत करणारा मंत्र आहे. याच्या नियमित जप केल्यावर मन अधिक सकारात्मक होतं, निर्णय क्षमता वाढते आणि आध्यात्मिक बळ मिळतं. रोगप्रतिकारशक्ती वाढल्याचा अनुभव अनेक वेळा मला आलेला आहे. कालभैरवाष्टक. या स्तोत्राच्या पठणाने एक प्रकारचं संरक्षण कवच निर्माण होतं. भीती, असुरक्षता आणि नकारात्मक विचार दूर होतात. कालभैरव अष्टकाचा नियमित जप केल्यावर मानसिक धैर्य आणि शौर्य निश्चितपणे वाढतं, हे मी स्वतः अनुभवलेले आहे.
प्रज्ञाविवर्धन स्तोत्र. हे स्तोत्र स्मरणशक्ती आणि बुद्धी वाढवण्यासाठी अतिशय प्रभावी आहे. अभ्यास, काम किंवा निर्णय घेताना मन अधिक स्पष्ट राहतं. नियमित पठण केल्यावर लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढवायचा अनुभव मला आलेला आहे. सरस्वती मंत्र. सरस्वती मंत्र, सूर्यमंत्र, गणपती अथर्वशीर्ष हे मंत्र मेंदूच्या कार्यक्षमतेवर सकारात्मक परिणाम करतात. विचारशक्ती, एकाग्रता आणि सर्जनशीलता वाढते. विशेषतः महत्त्वाचे निर्णय घेताना या मंत्रांचा जप केल्यावर मन स्थिर राहतं. हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. विद्याप्राप्तिकारक स्तोत्र. या स्तोत्राच्या जपामुळे बुद्धीचा योग्य वापर करता येतो. ज्ञान प्राप्तीसोबत विवेक आणि समज वाढते. सातत्याने जप केल्यावर आत्मविश्वास आणि शिकण्याची क्षमता वाढते, असा माझा अनुभव आहे. दत्त महाराजांचा मंत्र द्रा हा बीज मंत्र शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी उपयुक्त आहे. जखमा भरून येणे, शरीरावर पेशांची पुनर्रचना यासाठी सहाय्यक ठरतो. मंत्रजप करताना शरीरात सकारात्मक ऊर्जा जाणवते, हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. शबरी मंत्र. हा मंत्र मनातील भाविक संतुलन राखण्यास मदत करतो. अतिउत्साह किंवा नैराश्य यामध्ये समतोल साधतो. नियमित जप केल्यावर मन अधिक स्थिर आणि समाधानी राहतं, हे मी माझा अनुभव आहे. तर मंत्रासाधना ही अंधश्रद्धा नसून ती एक शास्त्र आहे. श्रद्धा, सातत्य आणि योग्य पद्धत या तीन गोष्टी असतील तर मंत्रांचे परिणाम नक्कीच जाणवतात. हे सर्व फायदे केवळ ऐकलेले नाही तर स्वतः अनुभवलेले आहेत. म्हणूनच कोणताही मंत्र गुरुमार्गदर्शनाखाली शुद्ध उच्चाराने आणि पूर्ण श्रद्धेने केल्यास तो आपल्याला जीवनात सकारात्मक परिवर्तन घडवून आणतो. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल आणि मंत्राचे अर्थ आणि फायदे तुमच्या मनाला स्पर्श करून गेले असतील आणि हे अनुभव विश्वासार्ह वाटले असतील तर कृपया हा संदेश लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कदाचित तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी मंत्रसाधनेचा मार्ग सापडेल, कुणाला तरी जीवनात सकारात्मक बदल घडेल आणि आपल्या सनातन परंपरेचा हा अमूल्य ठेवा पुढील पिढीपर्यंत पोहोचेल. लाईक करा, शेअर करा आणि श्रद्धेने मंत्र जप करा. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.